दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूर यांच्या वतीनं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून कष्टकरी, कामगार आणि वंचितांची व्यथा मांडली. त्यांच्या दर्जेदार साहित्याला अनेक पुरस्कार मिळाले. अनेक नाटक, गीतं आजही स्फुरण देतात. साहित्याचा बादशहा शासन दरबारात मात्र उपेक्षित राहिला, ही खंत आज वाटत आहे, असं मत शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान यांनी व्यक्त केली.
आज मराठा सेवा संघ व छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड की जानिब से महामानव अण्णाभाऊ साठे की जयंती के अवसर पर हम सभी मुस्लिम मेवड़े यहाँ पर आज का अभिवादन करें. हम आज के दिन पर सभी भाइयों को मुबारकबाद देते हैं. बस ऐसे भाईचारा बढ़ा रहे, जमा रहे, जुड़ा रहे, अल्लाह से हम दुआ करते हैं. अस्सलाम.
याप्रसंगी माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, माजी महापौर आरिफ शेख, राम गायकवाड, ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष मोहम्मद शफीक रजभरे, माजी नगरसेवक हारून शेख, युवराज पवार, ॲडव्होकेट शैलेश पोटफोडे, इरफान बागवान, हरीश शेख, रियाज पैलवान, रिझवान शेख, शोएब चौधरी, हुजेर बागवान, फुरखान बागवान, इलियास शेख आदींची उपस्थिती होती.
हम सब एक है, हम सब एक है.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा. हम सब एक है, हम सब एक है.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.